माणूस गुहेत राहत असल्यापासूनच कलेचा उपयोग प्रामुख्याने मनोरंजनासाठी होत आहे. जंगली श्वापदांच्या शिकारीचे अनुभव पुन्हा जगणे आणि जसेच्या तसे उभे करणे अतिशय क्लेशकारक ठरत असेल. अगदी कुशल, साहसी आणि बळकट शिकाऱ्यांसाठीही कदाचित. अनादी काळापासून करमणुकीव्यतिरिक्त भावनांना वाट मोकळी करून देण्याची कलेची शक्ती मानवाने गुहांच्या निवासस्थानात वापरली होती. कॅथर्सिस आणि मुक्त अभिव्यक्ती हे मानसशास्त्रज्ञांना ज्ञात असलेल्या सर्वोत्तम उपचारात्मक साधनांपैकी एक आहे. हीलिंग प्रक्रियेसाठी, म्हणजे दुःखदायक घाव भरून काढण्यासाठी, ही थेरपी उपचार प्रणाली कलात्मक अभिव्यक्तीच्या या पैलूचा उपयोग करते. चित्रादी कलांमध्ये सुंदर आणि अतुलनीय असे काहीतरी निर्माण करण्यासाठी प्रतिभा आणि कौशल्याचा मोठ्या कौशल्याने वापर केला जातो. आर्ट थेरपी म्हणजे कलाधारित उपचारपद्धतीचे तसे नाही. यामध्ये स्व-अभिव्यक्तीद्वारे घाव भरून काढण्यासाठी कलेचा उपयोग करून घेतला जातो. कलाधारित उपचार पद्धती मन, शरीर आणि आत्मा यांना शाब्दिक अभिव्यक्तीपेक्षा वेगळ्या प्रकारे गुंतवते आणि यासाठी एकात्मिक पद्धतीचा वापर केला जातो. ग्रहणशील आणि अभिव्यक्त संवादाच्या पर्यायी पद्धती गतीच्या ऐंद्रिय ज्ञानविषयक, संवेदनात्मक, इंद्रियगम्य आणि प्रतिकात्मक संधीमुळे समोर येतात आणि यातून भाषेच्या मर्यादा ओलांडता येतात. दृश्यात्मक आणि प्रतिकात्मक अभिव्यक्तीमुळे अनुभव बोलका होतो आणि वैयक्तिक, सांप्रदायिक आणि सामाजिक परिवर्तन घडून येऊ शकते. यातील अंतर्निहित संकल्पना अशा अभिव्यक्त कलाधारित उपचारांमध्ये लोक त्यांच्या भावना आणि विचारांना मौल्यवान अशा नवीन दृष्टिकोनातून समजून घेऊ शकतात आणि प्रतिसाद देऊ शकतात. आणि कलात्मक अभिव्यक्ती मानसिक आरोग्यासाठी चांगली असते.
कलाधारित उपचार देणारी व्यक्ती सत्रादरम्यान अशिलाच्या यातनांचे, पीडेचे कारण समजून घेण्यासाठी तिच्याबरोबर काम करते. मग उपचार देणारी व्यक्ती अशिलाला यातनेच्या कारणावर उपाय करणारी कलावस्तू तयार करण्यास मार्गदर्शन करते. यात परिपूर्ण चित्र रंगवण्याचा किंवा नीटनेटका परिणाम साधण्याचा प्रयत्न अपेक्षित नसतो, पारख होणार नसते अगर याला कोणी प्रेक्षकही नसतात. त्यामुळे हा कलेचा एक उत्स्फूर्त आणि मुक्त आविष्कार ठरतो. गंमत म्हणजे या कारणास्तवच कधीकधी प्रशिक्षित कलाकारांना कलाधारित उपचारांचा उपयोग तितकासा सहजपणे होऊ शकत नाही, कारण परिपूर्ण कलावस्तूसाठी त्यांनी घेतलेले प्रशिक्षण त्यांना विसरावे लागते.